अजंदे नागझिरी नाल्याचे शेतकऱ्यांनी केले अतिक्रमण काढण्याची मागणी. जळगाव जिल्ह्यातील रावेर येथील नागझिरी नाल्याचे दुतर्फा शेतकऱ्यांनी केलेले अतिक्रमण काढण्याची मागणी ग्रामस्थ करीत आहेत. याबाबत पोद्दार शाळेचे चेअरमन डॉक्टर गुलाबराव पाटील यांनी सविस्तर माहिती S9 टीव्हीशी बोलताना सांगितली. हा नागझिरी नाल्याचे जुना सावदा रोडवरील बीडी मार्ट पासून ते नांदुरखेडा गावापर्यंत दोन्हीही बाजूने शेतकऱ्यांनी अतिक्रमण केल्याने या नाल्याचे गटार झाल्याची परिस्थिती निर्माण झाल्याने पावसाळ्यात पावसाचे पाणी जाण्यासाठी जागा नसल्याने दोन्ही बाजूच्या शेतकऱ्यांचे नुकसान होते आणि अजंदे गावाजवळील पुलाची उंची कमी असल्याने त्यावरून पाणी वाहत असल्याने अजंदे परिसरातील 10-12 गावांचा संपर्क तुटतो. तरी लोकप्रतिनिधींनी व प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन नागझिरी नाल्याचे खोलीकरण व अतिक्रमण काढून पुलाची उंची वाढविल्यास भविष्यात पूर परिस्थिती निर्माण होणार नाही आणि अजंदे गावासह 10-12 गावांचा संपर्क तुटणार नाही, असे ग्रामस्थांमध्ये बोलले जात आहे. याबाबत पोद्दार शाळेचे चेअरमन डॉक्टर गुलाबराव पाटील यांनी सविस्तर माहिती S9 टीव्हीशी बोलताना सांगितली आहे. S9 TV Jalgaon जिल्हा प्रतिनिधी विलास सावकारे.
आपलं नाव काय?
मी डॉक्टर गुलाबराव पाटील, रावेर येथील रहिवासी असून पोद्दार स्कूल रावेरचं चेअरमन आहे. आज 2 दिवसापूर्वी रावेर भागामध्ये, रावेर परिसरात अतिवृष्टीमुळे बऱ्याच प्रमाणामध्ये पाणी साचले होते आणि पूर परिस्थिती निर्माण झाली होती. तर अजंदा रोड ह्या रस्त्याला इतर ठिकाणाप्रमाणेच रावेर अजंदा रोड ह्या रस्त्यावरील भागात खूप पाणी तुंबल्यामुळे बऱ्याच प्रमाणामध्ये लोकांचे नुकसान झाले. आता ही जी परिस्थिती निर्माण झालेली आहे, ह्या परिस्थितीला कुठेतरी लोकांनी त्या रस्त्याला केलेले अतिक्रमण तसेच इतर बाबीसुद्धा कारणीभूत आहे. तर आम्हाला प्रशासनाला आपल्या माध्यमातून एक आवाहन असं करायचं आहे की त्या एरियामध्ये, त्या परिसरामध्ये, क्षेत्रामध्ये जे काही अतिक्रमण झालेले आहे ते त्वरित काढण्यात यावे आणि त्या रस्त्यावरील जो नदी किंवा जो नागझिरी पूल आहे, नागझिरीचा नाला आहे, तर त्या नाल्याचं खोलीकरण करण्यात यावं. धन्यवाद.